मोकळीका घेऊया आणि त्या मोकळीकेने आपण या सुरुवात करूया. तर या मोकळिकेचं नाव आहे तुम्ही माझे मित्र आहात का. बघा, आपण एक ज्याविषयी काही सूचना आहेत त्या सूचना समजून घ्या आणि त्या पद्धतीने आपण ही मोकळीका घेऊ. यामध्ये एकावरती राज्य असेल, राज्य असेल म्हणजे एक, एकाला मी इथं बोलवणार, ते समोरच्यांना जाऊन विचारणार तुम्ही माझे मित्र आहात का. यांनी जर हो म्हटलं तर मग ते दुसऱ्याकडे जातील, यांनी जरी हो म्हटलं तर मग ते कोणाकडे जातील, तिसऱ्याकडे. पण तिसऱ्यांनी त्याला नाही म्हणणं आवश्यक आहे. कंटिन्यू दोन वेळा हो हो झालं असेल तर तिसऱ्यांनी कंपल्सरी आहे की त्यांनी नाही. आता मी जर यांना विचारलं तुम्ही माझे मित्र आहात का, यांनी जर नाही म्हटलं मग माझा प्रश्न असेल मग तुमचे मित्र कोण आहे ना, मग हे सांगतील. एक अशी स्पेशालिटी सांगायची की ते माझे मित्र आहेत. समजा ज्यांच्या डोळ्यावर चष्मा आहे ते माझे मित्र आहेत. आता आता या ठिकाणी प्रत्येकाच्या डोळ्यावरती, काही जणांच्या डोळ्यावरती चष्मा आहे. ज्यांचं जे स्पेशालिटी सांगितली त्यांनीच आपली जागा बदलायची, एकमेकाची जागा घ्यायची आणि जो उरेल त्याच्यावर राज्य येईल. येत आहे लक्षात? समजलं ना सर? सरांनी जर म्हटलं ज्यांच्या डोळ्यावर चष्मा आहे ते माझे मित्र आहेत, तर ज्यांच्या डोळ्यावर चष्मा आहे त्यांनीच आपली जागा बदलायची, बाकीच्यांनी बदलायची गरज नाही. तर अशी स्पेशालिटी आपण सांगायची आणि या पद्धतीने आपण ही मोकळीका घेणार आहोत. आलं लक्षात? तर कोण येत आहे? हा, जागा एकमेकाची तुम्ही एक्सचेंज करायची आहे.
समजा आता ज्यांच्या डोळ्यावर चष्मा
सर एखाद्याकडे जा.
तुम्ही आहात काय? ठीक आहे. सुरुवातीला तुम्ही आता सरांकडे जाताय, ठीक आहे. तुम्ही माझे मित्र आहात काय? हो हो म्हटलं मी. तुम्ही माझे मित्र आहात काय? नाही. बघा, यांनी नाही म्हटलं ना तर मग मी यांना प्रश्न विचारेल, मग तुमचे मित्र कोण? सांगा, आता सरांनी सांगितलं.
नाही.
चला.
हो सर.
सर, तुम्ही माझे मित्र आहात का? मग तुमचे मित्र कोण?
जे शर्टिंग करून नाही ते माझे मित्र.
शर्टिंग वाले
चला, शर्टिंग वाले जागा बदल- तुम्हाला बदलावायची जागा, तुम्हाला जागा बदलवायची आहे, तुम्ही सावध राहा.
तुम्ही जा ना.
जागा बदलवा तुम्ही. हा, चला, शर्टिंग वाले जागा बदलवा.
आणि शक्यतो जागा बदलताना थोडं
सर आले सर.
मित्र आहात का?
नाही.
तर तुमचे मित्र कोण?
ज्याच्या डोक्यावर चष्मा आहे ते माझे मित्र.
डोक्यावर
डोक्यावर.
सरांकडे जा.
तुम्ही माझे मित्र आहात का?
हो.
तुम्ही माझे मित्र आहात का?
नाही.
का बरं?
हा, तुम्ही
का बरं नाही?
मग हा
कोण तुमचे मित्र? कोण ज्यांनी आयडेंटिटी कार्ड घातलं ते.
तुमचे मित्र कोण?
हा, चला मग तुम्ही
चला, आयडेंटिटी कार्ड.
सर तुम्ही जागा नाही बदलवली, पण तुम्हीच जागा नाही घेतली ना.
मला काय घ्यायची आहे का?
हा, तुमच्या राज्याला आता या इकडे
तुम्ही जागा तुमच्या राज्याला बोलला.
तुम्ही माझे मित्र आहात का? तुम्ही माझे मित्र आहात का? नाही. तुमचे मित्र कोण? ज्यांच्या खिशाला लाल ज्यांच्या खिशाला लाल पेन आहे ते माझे मित्र.
मोठ्याने आवाज मोठा सर. हा.
हा, चला, चला, तुम्ही
लाल पेन, लाल पेन. हेच राहिले.
तुम्ही माझे मित्र आहात का? हो सर. तुम्ही माझे मित्र आहात का?
हा, मग तुमचे मित्र कोण?
मित्र कोण?
माझे मित्र अं, ज्यांनी जर्किन घातलेले आहे, स्वेटर घातलेले आहे, ते माझे मित्र.
स्वेटर जर्किन हा.
जर्किनवाले कोण राहिले? सर, सर राहिले.
मॅडम वर डाव आहे, मॅडमने जागा सोडली नाही.
बरं.
मित्र म्हणाले मैत्रीण.
मित्र.
तुम्ही माझ्या मैत्रीण आहात का? तुम्ही माझ्या मैत्रीण आहात का? होय. तुम्ही माझ्या मैत्रीण आहात का? नाही. का बरं नाही?
तुमचे
कोण आहे तुमचे मित्र?
माझे मित्र आहे जे
मोठ्याने आवाज हं, मोठ्याने घ्या म्हणजे सगळ्यांना आवाज.
सांगा लवकर.
माझे मित्र आहे जे अबोली साडी लावून आहे ती माझी
हा, चलो.
अ, बोली साडी.
आता जे जैसे ते राहते.
काय शिकले यामधून तुम्ही?
निरीक्षण क्षमता विकसित, चपळाई येते.
हा?
चपळाई येते.
चपळाई.
निरीक्षण क्षमता जागृत.
आनंददायी वातावरण.
साम्य असलेले वेगळे काढणे.
निरीक्षण निरीक्षण करणे आहे ना, निरीक्षण.
निरीक्षण करणे.
छान. आपण यामधून निरीक्षण, साम्य, या चपळाई म्हटलं, अवधान आहे ना, म्हणजे कोण काय सूचना देते त्याकडे अवधान असणे आवश्यक आहे. अतिशय सुंदर सहभाग होता सर्वांचा. आपण या.